नमस्ते फलटणच्या विकासाच्या गाडीमध्ये आज सगळ्यांचं स्वागत आहे या ठिकाणी फलटणला पहिल्या प्रथम दहा नवीन बस उपलब्ध झालेल्या आहेत आणि या विकासाच्या सफरीमध्ये पूर्व पत्रकार बंधू आणि या गाडीमध्ये जे समावेश आहेत ते सर्व नागरिक यांचं मी आज स्वागत करतो आमदार महोदयांचा दमदार एंट्री आमदार महोदयांचं मी अभिनंदन करतो की ज्या पद्धतीने हा एस टी परिसर डेव्हलप करण्याच्या संदर्भामध्ये आपण जो संकल्प घेतला होता याचं कॉन्क्रिटीकरण करण्यापासून ह्याचे घाण चिकल पाणी सर्व गोष्टी होत्या तर त्या दूर करणे आणि इथं प्रवाशांना सुविधा देणे आज या दहा बस बरोबर नवीन आणखीन दहा बसेस पलटणला लवकरच प्राप्त होतील मला खात्री इलेक्ट्रिकल चार्जिंग स्टेशन स्टेशनचा तर इलेक्ट्रिकल बसेस पण या ठिकाणी येतील आणि आपल्याला या ठिकाणवरून खरं मलाही या बसमधून प्रवास करताना मनापासून आनंद होतोय की अत्यंत अशी चांगली बस या आज पलटण तालुक्याच्या सेवेमध्ये आलेली आहे लोकांना या बसमधून या ठिकाणी चार्जिंग स्टेशन सुद्धा प्रत्येक उपलब्ध आहे पुशबॅक सीट्स या बसला उपलब्ध आहे मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं उपमुख्यमंत्री अजितदादा पवार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि परिवहन मंत्री आदरणीय प्रताप सरनाईक साहेबांचं सा, मी मनापासून आभार मानतो सरनाईक साहेबांना मी शुभेच्छा देतो की आमदार महोदय त्यांना भेटायला गेल्यानंतर त्यांनी ताबडतोब पलटणसाठी वीस बस मंजूर केल्या आणि दहा बस आत्ता दिल्या आणि दहा बस नंतर देतील इलेक्ट्रिकल चार्जिंगच्या बस या ठिकाणी पलटणला उपलब्ध होतील मी ग्रीन बसेसची जी मी आपण मागणी केली होती ती सुद्धा ग्रीन बसेस आपल्याला तालुक्याला लवकर उपलब्ध होतील पलटणकरांना अशा बसमधून प्रवास करताना निश्चितपणे आनंद होईल आणि पलटन बदलतंय पलटन सुधारत जय हिंद जय महाराष्ट्र आज पलटण तालुक्याच्या विकासामध्ये विकासाची गाडी सुसाट निघालेली आहे आणि आमचं या तालुक्याचं गतिमान नेतृत्व रणित नायक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या प्राप्तीच्या धोरावरती आज पलटण तालुक्यामध्ये विकासाचं पर्व वाहत आहे आणि मला खूप मनापासून खूप आनंद होत आहे की या गोरगरिबांची लालपरी आता परत नव्याने आपल्या इथं गेल्या वीस वर्षात कधी लालपरी नवीन इथं आली नव्हती या वीस वर्षामध्ये आपण लालपरी आणण्याचा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आमच्या पक्षाचे नेते दादा पवार साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब आणि तसंच त्या खात्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनायक साहेब यांनी सुद्धा अतिशय पहिल्या भेटीतच सांगितलं होतं की काही झालं तरी फलटणला वीस पसेस मी मंजूर करतो आणि दिलेला शब्द त्यांनी पाळला त्याबद्दल ते त्यांचाही मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि खऱ्या अर्थाने फलटण तालुक्यात आता ज्या माझ्या विद्यार्थीने आहेत मुली आहेत त्यांना खूप त्रास होत होता प्रत्येक ग्रामीण भागातून जे प, आ, मुली शाळेला पलटला येत होत्या त्यांना एसटी बसेस कमी पडत होत्या त्यांना एसटी बसची सेवा मिळत नव्हती हो आता ह्या दहा गाड्यामुळं मुळे निश्चितपणानं त्यांचा त्यांच्या अडचणी दूर होणार आहेत आणि त्याचा खऱ्या अर्थानं मला आनंद होणार आहे माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना सुद्धा त्या लालपोरीचा फार मोठा फायदा होणार आहे जिथं जिथं गाड्या जात नव्हत्या हो मुक्कामाच्या बऱ्याच गाड्या आता ह्या पाच सहा वर्षामध्ये कमी झाल्या होत्या त्या निश्चितपणानं आता चालू होतील त्यामुळं तालुक्यातल्या जनतेच्या अडचणी सगळ्या दूर होतील त्यामुळे मला खूप खूप आनंद आहे